क्रिकेटमध्ये काही खेळाडू येतात आणि जातात, पण काही जण इतिहास घडवतात. जेव्हा संघ संकटात सापडतो तेव्हा तोच खेळाडू उभा राहतो आणि विजय मिळवून देतो. आज आपण अशाच एका महान खेळाडूची कहाणी पाहणार आहोत, ती म्हणजे हिटमॅन रोहित शर्माची. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या काळात रोहितने आपल्या कर्णधार पदाखाली भारतीय संघाला दोन मोठ्या I C C trophy जिंकून दिल्या. T twenty World Cup two thousand twenty four आणि Champions Trophy two thousand twenty five. हा प्रवास सोपा नव्हता, पण रोहितच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने प्रत्येक अडथळा पार केला आणि इतिहास रचला. टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा पहिला मोठा विजय. भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा अंतिम सामना. दक्षिण आफ्रिकेने प्रथम फलंदाजी करत वीस षटकांत एकशे शहात्तर धावा केल्या. भारताची सुरुवात खराब झाली, पण कर्णधार रोहितने अठ्ठेचाळीस चेंडूत सदुसष्ट धावा करत संघाला स्थिरता दिली. शेवटी हार्दिक पंड्याच्या विजयी षटकारासह भारताने सामना जिंकला आणि दोन हजार सात नंतर पहिल्यांदाच टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. हा विजय केवळ ट्रॉफीसाठी नव्हता, तर भारतीय क्रिकेटच्या नव्या पर्वाची सुरुवात होती. दोन हजार चोवीसच्या ऐतिहासिक विजयानंतरही रोहित शर्मा थांबला नाही. त्याच्यासमोर अजून एक मोठं आव्हान होतं, I C C Champions Trophy दोन हजार पंचवीसचं. उपांत्य फेरीत भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाने पहिल्यांदाच फलंदाजी करत एकोणपन्नास पूर्णांक तीन षटकांत दोनशे चौसष्ट धावा केल्या. भारतासाठी हे आव्हान कठीण होतं, कारण सुरुवातीच्या विकेट्स पटकन गेल्या. विराट कोहली आणि रोहित शर्माने शंभरहून अधिक धावांची भागीदारी करत भारताचा विजय सुकर केला. भारताने चार विकेट्स राखून सामना जिंकला आणि अंतिम फेरीत धडक मारली. भारत विरुद्ध न्यूझीलंड हा ऐतिहासिक अंतिम सामना ठरला. नऊ मार्च दोन हजार पंचवीस, Dubai international cricket stadium, Bharat विरुद्ध न्यूझीलंड. संपूर्ण जगाच्या नजरा या सामनावर होत्या. न्यूझीलंडने पहिल्यांदा फलंदाजी करत दोनशे एक्केचाळीस धावा केल्या. भारतीय गोलंदाजांनी सुरेख प्रदर्शन करत न्यूझीलंडला मोठी धावसंख्या उभारू दिली नाही. भारतीय डावांची सुरुवात सावध होती, पण कर्णधार रोहितने शहात्तर धावांची महत्वाची खेळी करत विजयाचा पाया रचला. भारताने चार विकेट्सने विजय मिळवत चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. या विजयाने रोहित शर्माला महान कर्णधारांच्या यादीत नेऊन बसवले. काही वर्षांपूर्वी रोहित शर्माच्या कर्णधार पदावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं होतं, पण रोहितने आपल्या नेतृत्व कौशल्याने टीकाकारांना उत्तर दिलं. टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून त्याने दाखवून दिलं की तो फक्त हिटमॅन नाही, तर भारतीय क्रिकेटचा खरा नेता आहे. दोन हजार चोवीस I C C T twenty World Cup विजेता कर्णधार, त्याचबरोबर दोन हजार पंचवीस I C C Champions Trophy विजेता कर्णधार आणि अनेक विक्रम, अनेक ऐतिहासिक क्षण आणि अजूनही अनेक विजय बाकी आहेत.
क्रिकेटच्या इतिहासात रोहित शर्मा हे नाव नेहमीच सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. मित्रांनो, भारतीय क्रिकेटमध्ये असे अनेक दिग्गज खेळाडू होऊन गेले, पण रोहित शर्माने आपल्या खेळाने आणि नेतृत्वाने स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. तुमच्या मते रोहित शर्मा भारताच्या महान कर्णधारांपैकी एक आहे का? त्याचा कोणता खेळ तुम्हाला सर्वात जास्त आवडला? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि हिटमॅन चाहत्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या क्रिकेट विषयाच्या रंजक माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.